नमस्कार, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी बातमी, विदर्भात भाजपला मोठे खिंडार. निवडणुकीच्या तोंडावर भाजपला पुन्हा मोठा धक्का. महाविकास आघाडीत झाला मोठा पक्षप्रवेश. काय आहे सविस्तर बातमी आपण पाहू. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर अशाच बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. मात्र त्यापूर्वीच भाजपला धक्क्यावर धक्के बसताना दिसत आहेत. काही दिवसापूर्वीच कोल्हापूरचे भाजपचे नेते समरजित घाटगे यांनी शरद पवार गटात पक्षप्रवेश केला आणि अशातच भाजपला विदर्भातून दुसरा मोठा धक्का बसला आहे. गोंदियामधील माजी आमदार गोपालदास अग्रवाल यांनी काल काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश केला. त्यांनी 2 दिवसापूर्वीच माध्यमांशी संवाद साधत ही मोठी घोषणा केली होती. मी भाजपमध्ये असताना पक्षाने मला सोडून विनोद अग्रवाल यांना अधिक महत्त्व दिलं, त्यामुळेच भाजप सोडण्याचा निर्णय मला घ्यावा लागला, असं गोपालदास अग्रवाल यांनी सांगितलं आहे. त्यामुळे आता गोंदिया विधानसभेत काँग्रेसचे गोपालदास अग्रवाल विरुद्ध भाजपचे विनोद अग्रवाल अशी लढत होण्याची शक्यता आहे. त्यामुळे विदर्भात भाजपला हा दुसरा मोठा धक्का बसला आहे. आणि यापूर्वीच माजी आमदार रमेश कुथे यांनी देखील भाजपमधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात पक्षप्रवेश केला होता. त्यामुळे विधानसभा निवडणुकापूर्वीच भाजपला लागलेल्या गळतीमुळे भाजप बॅकफुटवर जाताना दिसत आहे. तर तुम्हाला काय वाटतं, या दोन मोठ्या पक्षप्रवेशामुळे विदर्भात महाविकास आघाडीला याचा फायदा होईल की नाही, ते तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये मांडा आणि अशाच राजकीय बातम्यांसाठी आताच आपल्या Advik Maharashtra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.